मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत आणि स्वतःला congressच्या माध्यमातून मराठवाड्याचे भाग्यविधाते वगैरे म्हणून घेणारे शंकरराव चव्हाणाचे चव्हाणांचे सुपुत्र अशोकराव चव्हाण, राज्याचे माजी मुख्यमंत्री, यांनी काल congress पक्ष सोडला आणि आत्ता कळलं की तुमच्या माध्यमातून ते आज दुपारी बाराच्या मुहूर्तावर स्वतःचे बारा वाजवून घेत आहेत. म्हणजे काय भाजपवासी होत आहेत. खरं म्हणजे ashok chavan स्वतःचे किती अवहेलना करून घेत आहेत. या राज्याचं मुख्यमंत्रीपद ज्यांनी एक दोन वेळा भूषवलं आहे, अनेक वर्ष मंत्री राहिले, congressचे अध्यक्ष होते, त्यांचे वडील देशाचे गृहमंत्री, अर्थमंत्री, संरक्षण मंत्री. congress म्हणजे चव्हाण कुटुंब. आता आम्हाला फार मोठं आमच्यापुढे एक पेच आहे की पंतप्रधान मोदी आता देशाला काय तोंड दाखवतील, किंवा पंतप्रधान मोदी यांच्या शिरपेचात खोटेपणाचा आणखीन एक तुरा महाराष्ट्र भाजपने रोवलाय का, की नांदेडमध्ये जाऊन मोदी यांनी कारगिल युद्धातील शहीदांच्या भूखंडावर अशोकराव चव्हाण यांनी कशा प्रकारे घोटाळा केला आणि शहीदांचा अपमान केला, हे स्वतः प्रधानमंत्री मोदी नांदेडला येऊन सांगतात. भारतीय जनता पक्षानं शहीदांच्या अपमानाविरुद्ध महाराष्ट्रात आंदोलन सुरू केलं. आज काय झालं त्या शहीदांच्या अपमानाचं? अपमान धुवून काढला का अशोक चव्हाणांना भाजपमध्ये घेऊन? मला असं वाटतं की सगळ्याच पक्षातील भ्रष्टाचारांना आपल्या पक्षात घेऊन भारतीय जनता पक्ष जगातल्या राजकारणामध्ये एक नवा आदर्श निर्माण करत आहे, किंवा भाजपा congress मुक्त भारत ही जी त्यांची घोषणा आहे ती त्यांनी बदलायला पाहिजे. त्यांनी congressचं शुद्धीकरण चालवलेलं आहे. congressमध्ये ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत अशा सगळ्यांना आपल्या पक्षात घेऊन महात्मा गांधींचे जे स्वप्न होतं congress शुद्धीकरणाचं ते भारतीय जनता पक्षानं स्वीकारलेलं दिसत आहे. किंवा असंही म्हणता येईल, congressबरोबर थेट युती करण्याचं टाळून भारतीय जनता पक्ष अशा प्रकारे congressशी युती करत आहे.